तर हॅलो मित्रांनो, मी अंकुश सोनवणे आणि स्वागत आहे तुमचं सोनवणे गोट फार्ममध्ये. मित्रांनो, आपण शेळ्या चारण्यासाठी आलो आहे इकडं. मित्रांनो, जे नवीन शेळी पालक बांधव आहेत, जे त्यांचा नवीन फार्म चालू करण्याची इच्छा असते आणि जे यूट्यूबला यशोगाथा बघून शेळीपालन करणार आहे, तर त्यांना आत्ताच सांगतो की शेळीपालन करू नका. कारण की यूट्यूबला शेळीपालनाचे यशोगाथा ते लाख दीड कमावता पण सांगता 10 लाख कमावता असं. तर या फंद्यात तुम्ही पडू नका. ज्यांना बी शेळीपालन करायचं आहे त्यांना शेळीपालन एकदम व्यवस्थितरित्या अभ्यास घेऊन करायला पाहिजे. शेळीपालन म्हणजे असं नाही की शेळी आणायची आणि चारा पाणी टाकला का शेळीपालन होत असतं. तर मित्रांनो, असे भरपूर फार्म बंद पडले. तर फार्म बंद पडण्याचे कारण कोणते आणि शेळीपालन का बंद पडते याच्यावर आपण व्हिडिओ बनवणार आहे. तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर सबस्क्राईब जरूर करा. जे तुम्हाला वाटत असेल का याच्यावर व्हिडिओ बनवा अशी तुम्ही कमेंट जरूर करा. तर चला व्हिडिओला सुरू करू. तर मित्रांनो, शेळीपालन तुम्हाला जर टॉप लेवलला न्यायचं असेल तर सुरुवातीला तुम्ही ज्या चुका करताय ते आहे शेळीपालनामध्ये ती आपली जी जात असते ती जात निवडताना तुम्ही योग्य जात निवडली पाहिजे. मित्रांनो, तुम्ही जर शेळीपालनात तुम्हाला माहिती नाही आणि याच्या अगोदर तुम्ही शेळ्या सांभाळल्या नाही आहे तर तुम्ही जास्त डोकं न लावता बीटल आणि शिरोई सोजत या जाती न निवडता तुम्ही साधा आणि सिंपल गावठी शेळीपासून जवळपास वर्षभर तुम्ही अनुभव घ्या. त्यामध्ये तुम्हाला वर्षात शेळीचे काय अडचणी अडीअडचणी आहे, काय रोगराई असतं ते सगळं तुम्हाला समजून जाईल वर्षभरात. आणि शेळीपालनाचा तुम्हाला एक सरासरी एक अनुभव येऊन जाईल. त्यामुळे अनुभव यापर्यंत तुम्ही वर्षभर तरी आपल्या गावठी शेळ्या सांभाळा, ज्याने की तुम्हाला लॉस बी झाला तर कमी प्रमाणात होईल आणि तुम्हाला अनुभव येऊन जाईल. त्यानंतर तुम्ही तुमचा शेळीपालनाचा पुढचा निर्णय आणि चांगली जात निवडून घ्या. मित्रांनो, शेळीपालन जर तुम्हाला करायचं असेल तर शेळीपालनाचे गणित व्यवस्थित तुम्ही रित्या मांडले तर तुम्हाला प्रॉफिटच होईल. कारण की जे शेळीपालक असतात, जे नवीन सुरुवात करतात, जे त्यांचं राशी जास्त करून समजा तुमच्याकडे 1 लाख रुपये आहे तर ते 50 ते 75 हजार शेडवर खर्च करतात. कारण की त्यांना दाखवायचं असतं की शेड आमचा केवढा मोठा शेड आहे फार्मवरती, आणि त्याच्यात 2-3 शेळ्या असतात आणि चारा पाण्यासाठी त्यांना बाकीचे पैसे ठेवले असतात. मित्रांनो, असं करू नका. भरपूर शेळी पालक असेच करतात की शेड मोठं बनवता आणि त्याच्यात आपल्या शेळ्या आहे ते शेळ्या बकऱ्या कमी कमी प्रमाणात ठेवतात. आणि मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो, आपल्याला बकऱ्यापासून शेळ्यापासून उत्पन्न भेटणार आहे का ना की त्या शेडपासून. शेडला पहिल्यांदा इन्व्हेस्टमेंट करू नका.
भरपूर मित्र असे आहे माझे की शेळीपालन सुरू केला आणि बोलता की याच्यात प्रॉफिट नाही आहे आणि शेळीपालन कालांतराने ते बंद करून टाकतात. मित्रांनो, शेळीपालनामध्ये एकदम थांबून राहावं लागतं आणि 2-3 वर्ष याच्यात इन्व्हेस्ट केल्यानंतरच आपला जो प्रॉफिट असतो तो आपल्याला बघायला मिळतो. मित्रांनो, शेळीपालनात ताजा पैसा दिसत नाही, 6 महिने तरी लागतात याच्यात पैसा भेटण्यासाठी. त्यामुळे टिकून राहणं गरजेचं असतं. त्यामुळं आपलं शेळीपालन पुढं जाईन, नाहीतर जे बोलतं की याच्यात प्रॉफिट नाही त्यांनी या शेळीपालनमध्ये उतरू नका. मित्रांनो, शेळीपालनामध्ये बेसिक नॉलेज घेणं जरुरी असतं, कारण की आपण जे ट्रेनिंग घेत असतो त्याच्यात आपल्याला सांगले जातं की आपल्या शेळीला खाद्य काय पाहिजे आणि खुराक कसा दिला पाहिजे, योग्य प्रमाण काय असतं, औषधं कोणते दिले पाहिजे. मित्रांनो, शेळीपालनामध्ये ट्रेनिंग जर घेतलं नाही तुम्ही तर तुम्हाला बेसिक नॉलेज नसतं आणि त्यामुळे तुम्हाला शेळ्या आपल्या फार्मवर आल्यावर काय करावे ते माहिती नसल्यामुळे शेळीपालन बंद पडतं. त्यामुळे शेळीपालनामध्ये ट्रेनिंग आवश्यक घेऊन टाका एखाद्या चांगल्या फार्मकडून. मित्रांनो, शेळीपालन करत असाल तर योग्य चारा, खाद्य आणि त्यांचा खुराक लागणारा आहे तो आधीच तुम्हाला नियोजन करावा लागतो. अगर तुम्ही टायमावर शेळ्या आणल्या आणि चारा पाणी त्यांचं नियोजन योग्य नाही केलं तर शेळीपालन बंद पडायचे जास्त चान्स असतात, कारण की शेळ्यांना जो खुराक असतो तो जर व्यवस्थित भेटला नाही तर शेळ्या कमजोर होऊन जात असतात. त्यामुळं शेळीपालन बंद पडायचा धोका असतो. त्यामुळं मित्रांनो, शेळ्यांना खुराक आणि योग्य टायमात योग्य चारा देणे गरजेचं असतं, हे तुम्ही लक्षात घेणे आवश्यक आहे. मित्रांनो, शेळीपालन बंद पडण्याचे मोठे कारण आहे की प्रॉफिट कमी असतो आणि खूप वेळ लागतो प्रॉफिट गेन करायसाठी. मित्रांनो, एक खरी बी गोष्ट आहे की शेळीपालनामध्ये लगभग 6 महिने तरी आपले बकरं विकण्यास जातात आणि त्यानंतर आपल्याला प्रॉफिट बघायला मिळतो. याच्यात ताजा पैसा तुम्हाला भेटणार नाही आणि एक 6 महिन्यानंतर याचा प्रॉफिट तुम्हाला दिसायला लागतो. आणि शेळीपालनामध्ये उतरायचं असेल तर 3 वर्ष याच्यात इन्व्हेस्टमेंट करावं लागते तुम्हाला, तरच तुमचा प्रॉफिट तुम्हाला योग्य प्रॉफिट दिसायला लागतो. आणि शेळीपालन करायचं असेल तर मोठ्या लेवलचे तुम्ही शेळीपालन करायचे ध्येय ठेवा तुमचे. असं धरून चालेल की याला खूप टाईम लागतो, असं टाईम लागत असेल तर असं मनात आणू नका. याच्यासाठी तुम्हाला ध्येय लागतं आणि एकदम चिकाटीने तुम्ही जर शेळीपालन जर केले तर एकदम मोठ्या लेवलला शेळीपालन घेऊन जाऊ शकता तुम्ही. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.